कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
या पक्षप्रवेशादरम्यान खेडमधील पत्रकार अक्की खतीब यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश करत आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भाजपचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. या पक्षप्रवेशानंतर अक्की खतीब यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
सर, आज अ, भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. आज खेडमध्ये पहिल्यांदाच भाजपमध्ये एवढा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाला आहे. काय पहिली भावना आहे आणि पक्षप्रवेश करताना कोणते मेन मेन ध्येय समोर होते आणि तुमचं नाव नेहमी चर्चेत राहिलेलं आहे, काय प्रतिक्रिया आहे?
सगळ्यात पहिले मी आपल्याला सांगू इच्छितो, कोकणात शिवसेना हाच नाव होता आणि त्याच्या आधी काँग्रेस हा नाव होता. पण आज आपण पाहतो फक्त कोकणात नाही तर महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या देशात नरेंद्र मोदीजींनी दोन हजार चौदा पासून जे नाव गाजवलंय आणि जे प्रगतीचे कामे केलेले आहेत, पण हे प्रगती कुठे ना कुठेतरी कोकणापर्यंत पोचत नव्हती. तसंच आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी एवढे चांगले चांगले प्रकल्प केलेले आहेत अख्ख्या महाराष्ट्रासाठी, पण तेही कुठे ना कुठेतरी कोकणात कमी पोचत आहे. ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की इकडे शिवसेना जी होती, म्हणजे आता वेगवेगळे शिवसेना आहेत पण तेव्हा एकत्र शिवसेना होती, शिवसेनात काहीतरी व्यवस्थित नव्हतं, शिवसेने प्रो कोकणात प्रॉपर लक्ष नाही दिलं. तर मला असं कुठे ना कुठेतरी वाटत होतं की भारतीय जनता पार्टीत चांगलं नेतृत्व यावं. आज ते चांगलं नेतृत्व आलेलं आहे, वैभव खेडेकरजींनी पक्षप्रवेश केलेला आहे. तर मला असं वाटलं कुठे ना कुठेतरी मलाही चांगली संधी आहे आणि भारतीय जनता पार्टीत आपण सगळ्यांनी पक्षप्रवेश करूया म्हणून आज बऱ्याच प्रचंड संख्येत लोकांनी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजींच्या समोर पक्षप्रवेश केलेला आहे आणि आम्हाला खेडच्या रहिवाशांना किंवा कोकणाच्या सगळ्या रहिवाशांना खूप आनंद झालेला आहे.
अ, तुम्ही राजकारणाची धुरा ठरवत असताना तुम्ही नेहमी चर्चेत राहिलेला आहात, तुम्ही पत्रकार देखील आहात, अ, तर त्या संदर्भात काय?
मला माहित आहे तुम्ही पत्रकार आहात, हे दोन तीनदा हा विषय याच्यासाठी मांडलं कारण लोकसभेच्या वेळी मी जेव्हा रामदासभाई कदम यांची मुलाखत घेतली होती तेव्हा थोडी कॉन्ट्रोवर्सी झाली होती. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो हे कॉन्ट्रोवर्सी नव्हती, पण हा एक पर्यटनचा विषय होता. माझा एवढा फक्त आक्षेप होता की साई रिसॉर्ट विषय हा एवढं कोकणात उचलायला नव्हता, हा एक रिसॉर्ट म्हणजे आपल्या पर्यटनचा मुद्दा आहे. पण मी समजू शकतो रामदास कदमांसाठी तो एक वैयक्तिक घरातला विषय भावभावांच्या मधला झाला होता म्हणून ते थोडे वे वेगळे होते. पण आता मला असं वाटतंय ramdas kadamजी हेही भाजप संगत, भाजपच्या नेतृत्वात, भाजपच्या मुख्यमंत्रींच्या अंडरला काम करतात, तर मला असं वाटतंय आज तेही आमच्या संगत आहे आणि कोकणाचं जे कॅलिफोर्नियाचे ख्वाब त्यांचं होतं, तर आज मी कॅलिफोर्निया सोडून आपल्या देशात परत आलेलो आहे. आज सहा वर्ष झाली, मुंबईलाही काम करतो, कोकणातही करतो. तर मला असं वाटतं ramdas kadam हे आमचा साथ देणार, हे भाजपचा साथ देणार आणि कोकणाच्या प्रगतीसाठी बऱ्याच प्रकल्पात आमचा साथ देणारे आहेत अशी आम्हाला अपेक्षा तरी आहे.
राजकारणाची धुरा सांभाळत असताना सामाजिक कार्यामध्ये तुम्ही काम केलंय, हे काय काय पावती द्याल त्या?
सामाजिक कार्याची सुरुवात अशी झाली की दोन हजार अठराच्या शेवटला जेव्हा मी अमेरिका सोडून देशात आलो तेव्हा माझे काका ए आर डी खतीब यांची खूप मोठी संस्था आहे खेडला, खूप मोठी शाळा आहे आणि ह्यांशी प्रेरित होऊन प्रामाणिकपणे काम, जसे एक समाजसेवक म्हणून हे काम करतात ते पाहून मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी अमेरिका सोडून आपल्या देशासाठी, आपल्या कोकणातल्या जनतेसाठी काहीतरी करावं म्हणून मी ह्या देशात आलो. नंतर माझी फॅमिली आजही ते लंडन आणि अमेरिकेत राहते, पण त्या सगळ्यांना सोडून मी इकडे याच्यासाठी आहे की आपल्या कोकणाच्या लोकांसाठी काहीतरी करावं, हेच माझा उद्देश आहे. आणि आज सामाजिक कार्य करताना मला असं वाटलं आता मोठ्या प्रमाणात आपण करू शकतोय. जसं मुंबईला मी कोळी समाजांसाठी कार्टर रोड बांद्रा पश्चिमला सी फूड प्लाझा उभारण्यासाठी खूप चळवळी केली, तसेच झोपडपट्टी पुनर्विकास आणि एस आर एचे खूप मोठे विषय मांडले होते. तसंच कोकणातही जेव्हा माझी पहिली सभा होती दोन हजार एकवीसला तेव्हा वैभव खेडेकरजीने माझा साथ दिलं होतं, तेव्हा विषय होता पर्यटन रोजगार. तर आज पर्यटन रोजगारसाठी मी खूप मोठ्या प्रमाणात काम करणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी कोकणात आम्ही फेस्टिवल राबणार आहेत. आमचे nitesh rane साहेब आहेत, आमचे वैभव खेडेकरची तर आम्हाला रत्नागिरी जिल्ह्यात जोरात मदत करायला आहे. पण मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी आमचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे खूप दूरदृष्टीचे नेते आहेत. तर आम शंभर टक्के कोकणात पुढे लवकरच खूप मोठा पर्यटन रोजगारसाठी एक काही ना काहीतरी कार्यक्रम म्हणून मी शंभर टक्के काम करणार. आणि हे माझे काका आहेत ज्यांनी मला प्रेरणा दिली. पण मला असं वाटतं राजकीय दृष्टिकोनाने हा काम आणखी मोठा होऊ शकतोय.